माय, आपण खेळायला आलोय, भांडायला नाही. साडी खवा म्हणलं तर बांधायच लागल्या. ए, वहिनी लय भारी कडक आहे बाबा. वहिनी, खरं सांगा, तुमच्या घरी नवरा तुमचा ऐकतो का तुम्ही नवऱ्याचं ऐकता? एक जोरदार टाळी झाली पाहिजे. खूप सुंदर उत्तर दिलेलं वहिनीला. आम्ही दोघंही एकमेकाचं ऐकतो. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. Thank you. आणि आता थोडं लक्ष द्या खेळाकडे, इकडे तिकडे बघू नका. हॅलो वहिनी, तळ्यात मळ्यात खेळाचं नाव आहे. काय आहे? मोठ्याने बोला. तळ्यात मळ्यात. हाँ, अभी देखो, रस्सी के पीछे है मळ्यात. ओके, रस्सी के पीछे मळ्यात, यानी जहां आप खड़ी है. ओके, जिथे तुम्ही उभा तिथं मळ्यात, उडी मारली पुढे की तळ्यात. खेळ खूप सोपा आहे. हे बघा, मी आधी खेळून दाखवतो. हे तळ्यात, पीछे मळ्यात, आगे तळ्यात, पीछे मळ्यात, चुक्या तो खळ्यात. ओके, खेळ समजला? समझ में आया कैसा खेलना है? बहुत आसान है. सांगतो सांगतो. दोरीच्या पुढे तळ्यात, पाठीमागे मळ्यात. Okay, thank you. आता लक्ष द्या, खेळ कसा खेळायचा तुम्हाला समजला? कैसा खेलना है समझ में आया? Thank you. आता नीट लक्षात ठेवा, कसं खेळायचं कळलं, तुम्ही कशा आउट होणार. तळ्यात म्हटलं की दोन्ही पाय जोडूनच उडी आली पाहिजे. ओके, दोनों पैर को जोड़ के ऐसा जंप आना चाहिए. का? कारण काही काही वहिनी खूप हुशार. मी तळ्यात मळ्यात म्हटलं की कशा करतात, मैं इधर चली उधर चली, मग हळूच खाली. ओके, दोन्ही पाय जोडूनच उडी आली पाहिजे. यस, हा नहीं खेलने का, सॉरी. हाँ, प्लीज साइड हो जाइए. ओके, हाँ, यस, हाँ, फिर आपको कुछ प्रॉब्लम हो जाएगा तो बाद में, उनका पैर का प्रॉब्लम है. चलो, ओके, आप गेम से आउट कैसे होंगे? ओके, खेळातून तुम्ही कसे आउट होणार? पहिला नियम आहे चुकीची उडी, गलत जंप. मैंने तळ्यात बोला, अपने मळ्यात में रह गई तो आउट, पहिला नियम. दुसरा नियम है लेट, उशिरा उडी. सगळ्या वहिनी पुढे गेल्या आणि लाडाची वहिनी हळूच पाठीमागून आली की आउट. तिसरा नियम सगळ्यात अवघड आहे. तिसरा नियम सबसे कठिन है. मैं बोलते ही आपका साड़ी बॉडी हिल गया, ओके, चुकून तुम्ही पडायलाच लागल्या तर मी आउट. आणि कुणी पडायला लागलंच तर एकटीच पडा. ओके, शेजारचिनीला घेऊन पडू नका. जोरदार टाळी झाली पाहिजे. बघूया कोणत्या वहिनी सगळ्यात भारी खेळ खेळतायत. रेडी? हा, ओके, जास्त वेळ घेत नाही. आता आपण कार्यक्रमाला सुरू करत आहे. जोरदार टाळी झाली पाहिजे सर्वांची. Thank you. Yes, ready, तर जंप मारणार. ओके, आता पहिला डाव होता, एकदा सगळ्यांना माफ. ओके, याच्यानंतर ज्या चुकतील त्या खाली जाऊन बसतील. ओके, जो आउट होंगे वो सीधा नीचे जाके बैठेंगे. रेडी, मळ मळ, शाबास. या वहिनी पुढं, भाभी भी तुम्ही पुढं. हा, बच गई नहीं, पीछे गई. भाभी बहुत हुशार आहे. पटकन पुढे उडी मारीन, पुन्हा हळूच मागे गई आणि बोलती, मैं बच गई. बच गई नहीं, इस तले में पूरी ओली हो गई. Thank you. जोरदार ताली चाहिए भाभी के लिए. आप दोनों आइए, खेलिए, बहुत अच्छा है. नीचे जाके बैठना है. ओके वहिनी, तुम्हाला उखाणा येतो का? गुलाब का फूल उखाणा येतो का? उखाणा कसला असतो माहित नाही? या ना मग, या वर या. Thank you. पटकन बाई द्यायचं. हॅलो, हा घ्या पटकन उखाणा घ्यायचा छानपैकी. इथे या जरा वहिनी, तुम्ही खूप हुशार आहे, या पुढे या. घ्या पटकन. नाव तुमचं? माईक जवळ पकडा.
शालिनी विश्वकर्मा.
शालिनी वहिनी, thank you. उखाणा.
अलीकडे डोंगर, पलीकडे डोंगर.
मोठ्यानी.
अलीकडे डोंगर, पलीकडे डोंगर, मधी रस्ता.
हा. बरं, इकडे डोंगर, तिकडे डोंगर, मध्ये रस्ता.
काय?
आहे.
अलीकडे डोंगर, पलीकडे डोंगर, मधी रस्ता आहे.
हा.
अगं हो, सांगायचं आहे काय बोलू?
काय म्हणू बाई? बांधा आता माझ्या लग्नाचा बस्ता आहे की नाही? इकडे डोंगर, तिकडे डोंगर, मध्ये आहे रस्ता, बांधा माझ्या लग्नाचा बस्ता. बस्ता माहिती का बस्ता?
रस्ता माहिती.
हा, रस्ता नाही भाभी, मैं बस्ता बोला, भाभी बोलती रस्सा. इनको सिर्फ खाने का याद आता है. Thank you. आल्या, खेळला, तुमचं खूप खूप स्वागत आहे. बसून घ्यायचं. ओके, thank you. जावा, हळू जावा वहिनी, पटकन जावा. ओके, या अलीकडे या, इधर आइए. ओके, thank you भाभी. वहिनी, वहिनी, बाय. Thank you. बसून घ्यायचं आहे. जोरदार टाळी झाली पाहिजे सर्व लाडक्या वहिनीसाठी. रेडी, तळ्यात मळ्यात मळ्यात, अय्या, भाभीजीने मारी उडी. या पुढे या, या. हा का नाही येत, मी शिकवतो. या, या ठिकाणी या पटकन.
चला, इथे या. आपलं नाव? माईक पकडा, जवळ पकडा. सगळ्यांना विनंती आहे, माईक हातात दिला की पटकन जवळ पकडायचा, मोठ्याने बोलायचं. पुन्हा पुन्हा सांगायला लावू नका. जवळ या प्लीज.
माझं नाव मंगल वाघेला.
मंगल वाघेरा.
वाघेला.
बर, काय करता आपण काम? कुछ नाही. भाभीचं खूप भारी आहे. ला कमा के मैं खा पी के तुम काय करत नाही. बर, आता उखाणा घेता?
मला नाही येत.
तुम्हाला येत नाही, मी शिकवतो. आपल्या मिस्टरांचं नाव?
नको शिकू.
का हो वहिनी?
लाज वाटते.
अहो, लाजायचं काय त्याच्यामध्ये एवढा? हा.